एक साईड निघत आहे पण एक साईड
हो, ते 250 किलो पर्यंत घेतला. मी तेच सांगायलो, तुमचे 800 बोट. हो ना सर, एखादं लाकूड बघून जरा काढू हो.
मेकॅनिकलची गाडी चालवणं अवघड आहे.
माली पाटलाची झाली नाही बा पोकापोकी.
कसं वाटायले?
काय मस्त आहे आता हे रस्ता लय बेकार झाला, गाड्या चलन आता. हे बुट्टे साहेबांना करायला पाहिजे रस्ता बरोबर.
आता बुंदाकर पाला होता, त्याला बोलून घेतलं.
चला विनोद सर.
चालेल काय? झालं का देव? चालेल की लेकर ती.
त्यांची पण काढा, पैदल पैदल चालले.
काय झालं सर? काय झालं? कोणत्या गावचे तुम्ही?
आम्ही आता ज्या गावी गेलो तो गाव आमच्या असं आहे आता.
हा, कुठून आले? नागपूरहून. तुम्हाला कशी वाटली आमच्या रस्त्याची?
आणि तुमच्या परभणीचे रस्ते छान आहेत.
हा, आमच्या शिरपूरच्या रस्ता कसा वाटला तुम्हाला?
परभणीचे रस्ते छान आहेत तुमचे. शिरपूरचा छान आहे ना? ते आता पण पैदल पैदल चालवून एवढी तकलीफ होत आहे.
हा हा, आम्ही तर कसं जात असतो ना, तीन तीन महिने 4 महिने पावसाळ्यात शाळेत शाळेत आम्ही कसं जात असतो 3 महिने 4.
का मग ते ठीक आहे. तर मग तुमच्या गावात लोक नाही का? सरपंच मेंबर कोणी काही आहेत नाही? काही करत नाही?
नाही तर आमच्या गावात सरपंच.
आमच्या गावात आहेत ना.
मग निवडून कशाला देतात त्यांना?
हा?
जेव्हा जाते रस्ते
ये पुढे.
कोणाचे कोणाकडे राहते? सरपंच मेंबरवर राहते ना. आमच्या नागपूरला या, तुम्हाला कोणत्या पण गावामध्ये जा, तुम्हाला रस्ता चांगलेच मिळेल.
आमच्या गावात रस्ते नाही तर आमच्या सरपंच नाही आमच्या गावात. आमच्या गावात सरपंच.